आणि बीड हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंवर होणाऱ्या आरोपांवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिली आहे. पुराव्याशिवाय कुणावर आरोप करणं योग्य नाही असं अजित पवार यांनी म्हटलंय. तर पक्ष वगैरे न पाहता वरिष्ठ पातळीवर काम करणारे व्यक्ती दोषी असतील तर कुणाचीही गय करण्याचं काम नाही, त्यांच्यावर तातडीनं कारवाई केली जाईल अशी ग्वाही अजित पवार यांनी दिली आहे.
की ही चौकशी करत असताना जो कोणी दोषी असेल, जो कोणी त्याच्याशी संबंधित असेल, ते तिथं सिद्ध झालं, लक्षात आलं तर त्यांच्यावर ताबडतोब कारवाई केली जाईल. मी देखील देवेंद्रजींना भेटून सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये पक्ष वगैरे न बघता जर कोणी वरिष्ठ पा लेवलला काम करणारे व्यक्ती त्याच्यामध्ये दोषी असतील तर कुणाची गय करण्यात नाही. मुख्यमंत्री म्हणले मी त्याही मताचा आहे.